नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी फक्त एवढंच बोलणार आहे पैशाच्या बाबतीत की आपण आपण जो पैसा कमवतो तो कुठल्या माध्यमातून कमवतो, कसा माध्यमातून कमवतो यावर निर्भर असते. आणि हो, पैशाला मला जो आनंद, मला जो अनुभव एक छोटासा आलेला आहे, प्रत्येकाला असेल कदाचित, नाही असेल अशातली काही गोष्ट नाही आहे. जास्त बोरिंग नाही करणार मित्रांनो, शेव सरळ सरळ टॉपिकवर येतो. पैशाला जो असतो मित्रांनो तो असतो गंध. आणि ते आता म्हणाल तुम्ही कसे काय, ते आपल्या कमाईवर निर्भर करतं मित्रांनो. जसं आपण कोणत्या पद्धतीनं तो पैसा कमवतो, म्हणजे आपण वाईट मार्गाने कमवतो, कष्टाच्या मार्गाने कमवतो, खूप आपण मेहनत घेतो किंवा आपण चोरीच्या मार्गाने कमवतो, यावर ते अवलंबून असतं की आपल्या पैशाला कुठल्या पद्धतीचा गंध आहे. आणि तेही त्यामध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची असते की त्याचा टिकाव किती असतो. <clears throat> वाईट मार्गाने आणि चोरीच्या मार्गाने कमवलेला पैसा कधीही टिकणार नाही आयुष्यात. तुम्ही लाख मोलाचे प्रयत्न देखील कराल तरी ते टिकणार नाही. तोच पैसा जर तुम्ही फार मेहनतीने, आपल्या कष्टाने, आपल्या जिद्दीने जर कमवला तो कधीही न संपणारा आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात जर एवढा पैसा देखील तो कमवला की तो फार काळ तुम्हाला टिकेल, तो तो तर तो कधीच संपणार नाही. तो तुमच्या कष्टाचा आहे, तो तुमच्या मेहनतीचा आहे, तो तुमच्या घामाने कमवलेला तुम्ही पैसा आहे मित्रांनो, तो सहजासहजी संपणारा नाही आहे. याच उलट आणि त्याला गंध देखील असतो, ज्याप्रमाणे मी म्हटलं आहे, चोरीच्या पैशाला आणि वाईट मार्गाने कमवलेल्या पैशाला कधीही गंध नसतो, कधीही नाही. आणि त्याचा सुगंध देखील आता तुम्ही म्हणाल येतो की नाही, परंतु मला तो जाणवलेला आहे. तुम्हाला जाणवला की नाही जाणवला याबद्दल मी काही बोलू शकत नाही, फक्त एवढंच बोलू शकेन मित्रांनो, तो मला जाणवला आहे. वाईट मार्गाने कमवलेल्या पैशाला गंध नसतो, वास नसतो त्याला. आणि कष्टाने कमवलेल्या पैशाला नेहमी गंध असतो, तो टिकतो, त्याचा टिकाव असतो. कारण त्या गंधाच्या मागे त्या व्यक्तीची मेहनत असते, फार दिवसाचे ते कष्टाचे त्याच्या घाम असतो, म्हणून त्याला तो गंध असतो. आणि मित्रांनो, ज्याप्रमाणे आता मी सांगितलं आहे की पैसा कोणत्या मार्गाने आपण कमवतो, तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती प्रत्येकाला माहीतच आहे की वाईट मार्गाने कमवलेला पैसा फार काळ टिकणार देखील नाही. जेव्हा नदीचं धरणाचं पाणी अख्खा एवढा उन्हाळ्यात आटून जातं, पैसा काय चीज लागला हो. आता प्रत्येकाला माहीतच आहे, त्यामागे न सांगण्यासारखं काहीच नाही आहे.
फक्त एवढंच समजवण्याचा आजच्या या व्हिडिओच्या मार्गातून फक्त समजवण्याचा माझा हा छोटासा एक दृष्टिकोन होता. थोडंफार माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या मित्रांना, सगळ्यांनाही कळू देत की आपण जे कमवतो, आपण कोणत्या मार्गाने पैसा कमवतो, त्यामागे कशा प्रकारचा त्याचा गंध असतो. फक्त एवढंच समजवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडतात ते मला न तुम्ही नक्की सांगा. मला माहीत आहे माझे व्हिडिओ फारच कमी जण बघतात, कारण की आजकाल लोकांना चांगलं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणं त्यांना ते फार आवडतात, पण कोणी काय बोललं हे त्यांना फार आवडत नाही. आणि शब्दांच्या मार्फत ते लोक चुका देखील काढतात. जेव्हा देवालासुद्धा यांनी नाही सोडलं तर ते माणसाला काय आहे. तर एवढंच म्हणेन मित्रांनो, माझ्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा, खूप खूप आवर्जून बघा आणि आपल्या कुटुंबाला पण दाखवा. बोलण्यामागे माझी काही चूक झाली असेल तर माफी मागतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.